हॅलो एव्हरीवन, आज आम्ही थांबलेलो आहे कोल्हापूरला. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना तुम्हाला की आम्ही कोल्हापूरला थांबणार आहे, म्हणजे हजबंडच्या फ्रेंडच्या घरी थांबणार आहे, कारण की सकाळी निघता निघता थोडा उशीरच झाला होता. म्हटलं जर समोर जर का टाईम वाट म्हणजे असेल तर आपण निघूया, नसेल तर मग रात्रीला इथेच थांबून घेऊया. तर इथे आम्ही म्हणजे हजबंडच्या फ्रेंडच्या घरी आम्ही थांबलो होतो, तिथेच जेवण वगैरे केलं रात्री आणि परत तिथे आराम केला रात्रभर. आणि त्याच्यानंतर म्हणजे सकाळी लवकर उठलो, लवकर उठून सगळी तयारी केली, म्हणजे आंघोळी वगैरे केल्या, मुलांना आंघोळ वगैरे घातली आणि त्याच्यानंतर मस्त काकूंनी छान असे पोहे बनवले होते, एकदम छान असे पोहे लागत होते.
गुजराती लँग्वेज आली.
तर मस्त असे पोहे खाल्ले, नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच निघालो होतो. तर रात्री आम्ही प्रवास नाही केला, कारण की कोल्हापूरच्या नंतरचा जो रस्ता आहे तर तो आम्ही मॅपवर बघितलेला होता की खूप असे घाट होते, काही काही ठिकाणी खूप असे अवघड अवघड घाट होते. तर म्हटलं रात्रीचा प्रवास नकोच, कारण की सोबत लहान मुलं होते, काही झालं तर आपण काही करू शकत नाही. आणि रस्त्यामध्ये म्हणजे कसं घाट जो असतो ना, तर त्या घाटच्या रस्त्यामध्ये काहीच नसतं, दुकान वगैरे काहीच नसतात, एकदम अंधार अंधार असतो. तर म्हटलं नको तो रात्रीचा प्रवास, आपण मस्त सकाळी लवकर उठूया आणि लगेच प्रवासाला सुरुवात करूया.
आजरा बस स्थानक.
तर काल आम्ही कोल्हापूरमध्ये आईचं दर्शन
बस स्थानक.
112, 112.
घेतलं होतं, लक्ष्मी आईचं दर्शन घेतलं होतं. त्याच्यानंतर तिथे रात्री थांबलो होतो आणि सकाळी आम्ही गोव्यासाठी निघालो होतो. तर बघू शकता मस्त गावं असे लागले होते रस्त्यामध्ये.
आजरा.
तुझी सेल्फी स्टिक नाही आणली?
आणली ना.
बॅग मध्ये असते ना आतमध्ये.
नाही.
असे असतात एकदम अचानक गाडी थांबवतात.
एकदम फास्ट गाडी थांबवायची.
ते गर्ल्स मॉनिटर एक वेगळी आमच्या टीम मध्ये आणि एक लिहिणारी की तुम्ही पिरियड मध्ये काय लिहिलंय, मॅडमने काय शिकवलंय त्याच्यासाठी एक वेगळी मॉनिटर.
हा. अच्छा.
तर चालूच होतं आमचं ते टाइमपास.
मी तर 8 स्टँडर्ड पासून होते, तर 10th मध्ये पण मीच होते, 9th मध्ये पण.
आणि कोल्हापूरवरून तरी पण आम्हाला 5 ते 6 घंटे लागणार होते.
हा बोला.
तसं मॅपवर तर आम्हाला 5च घंटे दाखवले होते, पण कसं लहान मुलं असलं की थोडं मध्ये थांबावं लागतं त्यांना, म्हणजे वॉशरूमला वगैरे जावं लागतं.
हा
तर त्याच्यासाठी आम्ही 1 घंटा पकडून घेतला होता की आम्हाला 6 घंटे लागणार आहे. तर इथे म्हणजे 2 वाजता आम्हाला पोहोचायचं होतं हॉटेलवर आणि तरी आम्ही ट्राय करत होतो लवकर लवकर जाण्यासाठी.
तर मी काय केलं आहे ना की मस्त असे जे पण मला चांगले चांगले व्ह्यू दिसले ना, तर त्याचे त्याचे छोटे छोटे मस्त व्हिडिओ मी काढलेत आणि एडिटिंगमध्ये मस्त छान असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर जसं मी सांगितलं की व्हिडिओ जो आहे तर स्किप न करता एकदम मस्त असा आरामशीर व्हिडिओ बघा. एकदम छान असा व्हिडिओ बनवलेला आहे मी.
आता आपकी पीछे बैठने की सीट है.
चाललंय.
पावसाळ्यात तर अजून खतरनाक लागत असेल इकडे.
किती भारी वाटतंय ना.
पण भारी तर वाटतंय, जंगल सारखं. हे जंगल आहे, जंगल.
घाट आहे बाला, खाली जंगल आहे आणि हा रोडने चाललो तो घाट आहे.
प्रतीक भैया बहुतेक हाच घाट बोलत होते काय का ना मग?
नाही नाही, तो दुसरा आहे, गगनबावडा, तो वेगळा आहे. तो मला वाटतं कोल्हापूरच्या पहिले त्या रूटने लागतोय.
तो एक जण म्हणतो गाडी थांबून तुम्ही बघणार काय?
काय दादा इकडे बघण्यासारखं?
इकडे वॉटरफॉल आहे म्हणून.
थांबायचं का?
नको. रिटर्न यायच्या वेळेस बघू. याच्या अर्जंट आहे ना. लिहिलेलं आहे no parking zone 100 metre, तरी लोक बंदर आहे. नको बाबा, फोन बिन घेऊन पळाला तर परेशान.
पण माझा जंगल आहे.
हम्म.
पण इकडे टायगर हे वगैरे नाही राहणार ना?
नाही बाला, मंकी जास्त आहे इकडे.
मंकी, <laughs> मला मंकी दिसला. मम्मी, मंकी दिसला ना? गो स्लो. इकडे चीता राहत.
तर इथे आम्ही जवळपास आलोच होतो. तर आम्ही ना म्हणजे आमचं जे रिझॉर्ट आहे ना तर ते पणजीच्या साईडने होतं.
पणजी.
तर पणजी हे कुठल्या मूव्हीमध्ये म्हणजे ह्या गावाचं नाव जे आहे तर ते कुठल्या मूव्हीमध्ये वापरलं आहे तर हे मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
अर्धा तास राहिलाय फक्त आता.
मी पण खूप विचार केला, म्हटलं कुठल्या म्हणजे ऐकलेलं आहे म्हटलं हे गावाचं नाव, तर कुठे ऐकलं आहे, कुठे ऐकलं आहे, तर मला हसबंडनी सांगितलं. तर तुम्ही पण जर का हा मूवी बघितलेला असेल ना तर बघितलेलाच असेल, कारण की हा मूवी जो आहे तर तो सगळ्यांनी बघितलेलाच आहे मला असं वाटतंय, कारण की मी 2-3 वेळेस बघितलेला आहे. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का.
तरी काढते का आता?
कुत्र्यांचा व्हिडिओ काढते. गाय. इकडचे घरं दाखवण्याचा ट्राय करते मी की कसे घर आहेत पणजीचे, है ना, पणजी.
अच्छा,
गोवा कुठे? हे लोक कुठे ते गोवामध्ये गेला.
यालाच गोवा म्हणतात ना बाला, गोवामध्येच आहे आपण.
त्याने फोन बघितले का कुठे अडकवलेला होता डोक्याला.
कुठे? हा ते हा गळ्यात दुखत असेल ना.
3 minutes.
Yes,
रात्र होणार.
आला.
हो हो.
आला.
ये.
खुश.
दीपक राऊत स्ट्रेट ना? Okay, thank you.
नमस्ते, welcome to Taj Holiday Village.
Welcome.
Please allow for we check sir, last stop यही है.
सब.
होय होय.
गाड़ी का आपको कौन सा कैरी करना?
Thank you.
ओ थांब, बसायचं आपलं. अरे बापरे.
Kids activity, kids pool, main pool, kids fitness center, Caravela multi restaurant सब यही पास में है।
ओके, यहाँ पे
ये पाथवे से जाएंगे तो 1 मिनट हुआ।
कहाँ इधर ही है?
हाँ, 5 मिनट हुआ।
चल कोणता आहे? इकडे आहे ना. थांब थांब थांब, ऐकत जा. ऐसा नहीं. कार्ड डाल ना इसकी. शूज एक साईडला काढून ठेव ना, बाहेर काढा.
हम्म.
बाय शूज काढून घेते.
नाही, इथे ठेव काढ.
मला दाखवू.
आता वरची आली. अरे बापरे, कोणचा टप आहे? पप्पा, हे बघ. मम्मी, काय आहे? कासव. इकडे ये. हे इकडं. मी त्या पाणीला वाचू शकतो.
बाहेर आहे का भेटले?
मी खायला घेऊ का?
कसं आहे मला ते?
चांगले.
म्हणून आज तर आम्ही काय केलं, सगळं बघून घेतलं की आज उद्या आपल्याला काय काय करायचं आहे. तर आज आम्ही काहीच केलेलं नाही, फक्त मस्त रिलॅक्स थोडंसं आराम केला दुपारी आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि रूमवर गेलो. तर उद्याचा पण मी व्हिडिओ टाकणार आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. Thank you, bye bye.